भावाला आताच उठलोय आणि आपण आता जरा बसलोय बाहेर. दोघं उठलेत. मी मगाशीच उठलेलो, परत झोपून गेलो. तर मी उठलोय. हे बघ माझा भाऊ झोपलाय. आणि भावांनो, आपण कुठं जाणार आहे? पण मी आता आंघोळ बिंघोळ झाल्यावर जाणार आहे पप्पाच्या मामाकडं. तर मी दाखवणार त्यांच्याकडे पण गणपती बसतो, दाखवेल तुम्हाला. बा भाऊ आता डायरेक्ट आंघोळ बिंघोळ झाल्यावरतीच भेटू, म्हणजे नाश्ता पण होऊन जाईल मग. आता आलोय आपण, थांबा दाखवतो.
मंदिर आहे ना वर हे हा वडाच्या इथं, ते मी केलेलं आहे. तुला एवढं बघत लागलं ना, आजच्या कामाच्या वेळेला एवढी बेकार परिस्थिती होती. कमीत कमी मी तीन तीन चार चार कॉलम तोडलेलं आहे. नंतर तयार.
आता आपण तिकडनं निघालोय, आता चाललोय आम्ही लोक.
तुम्ही काय पडले?
आता आम्ही लोक चाललोय. समोर बघा.
चल.
हाय करा, हाय.
ब्लॉग बघा, त्याचे टाकेल तो.
चला.
चला, बाय बाय.
बाय. आता भावांना, आपण चाललोय, इकडनं निघालोय. आता आपण जाणार डायरेक्ट घरी. आता आमच्या त्या भजनवाले आलेत, मी तुम्हाला सांगितलं नव्हतं. हा, मग एक काय बाहेर बघा, थांबा दाखवतो.
काय ब्लॉग बनवतो?
मग तर बसायला केले ढोलकी.
बरं आहे ना तुम्ही आता?
इथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुंजरासी ज्ञानदेव. श्री पंढरीनाथ, श्री केदारनाथ, श्री गजानन हर हरि हर.
आणि आपलं आत्ताच भजन झाले सगळं मस्त आणि आता झोपाची तयारी चालू आहे. आम्ही लोक झोपणार आहे. भावांनो, आपण तरी आता उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू आणि हा ब्लॉग लय मोठा झालाय. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. Thank you watching, bye.